दीड लाख रुपये पगार आहे, म्हातारी आई घरात आहे. एक दिवस त्या मुलाला भेटण्यासाठी खूप महत्वाचे त्याचे मित्रमंडळी त्याच्याकडे आले. मित्र त्याला भेटण्यासाठी आले म्हणून सुनबाई काहीतरी काम करते हे सासूबाईनं पाहिलं आणि त्या आईला दम नाही निघला. त्या आईनं पटकन ग्लास पाण्याचे भरले, एका ट्रे मध्ये ते ग्लास घेतले आणि तो पाणी घेऊन त्या पाहुण्याला, त्या मुलाच्या मित्राला देण्यासाठी घेऊन आली. पाणी दिलं. काही कालांतराच्या नंतर त्याच्या कानावरती एक बातमी पोहोचली की आपली आईनं स्वतः वृद्धाश्रमात जायचं म्हणतीये, वृद्धाश्रमात जायचं म्हणती आई, हे त्यानं पाहिलं. पण त्या मुलानं स्वतः काही कालांतराच्या नंतर जेव्हा कानावरती एक बातमी पोहोचली की आपली आई वृद्धाश्रमामध्ये होती, पण त्या आईचा जीव निघून गेलाय. आईचा जीव निघून गेलाय म्हटल्याच्या नंतर तो मुलगा आला. मुलगा आल्याच्या नंतर त्याच्या जवळचा मित्र आला. त्या मित्रानं ज्या पेटीवरती नाव लिहिलेलं होतं ना, त्या पेटीवरचं नाव नाव वाचलं, मग लक्षात आलं की आपल्या साहेबाची आई होती. त्याने विचार केला, ती पेटी उघडून पाहिली तर त्या पेटीमध्ये पाचशेच्या नोटाचे काही बंडल होते, तीन. त्याचबरोबर दोनशे रुपयाच्या नोटाचे तीन बंडल होते. दहा वीस रुपयाच्या काही नोटा होत्या, बाजूला टाकलेले पैसे, काही चिल्लर होती. ते पैसे पाहिले. त्या मुलाने विचार केला की पैसे आपण आता आईचेच म्हणून दान म्हणून या वृद्धाश्रमाला देऊन टाकू. जो मॅनेजर आहे त्या मॅनेजरकडे पैसे घेऊन गेला, त्याच्यावरती पैसे टाकले आणि पैसे त्या टेबलवरती ठेवल्याच्या नंतर त्या पैशाच्या मधून एक चिठ्ठी खाली पडली. मोठी चिठ्ठी होती, चिठ्ठी खाली पडली. ती चिठ्ठी त्या मुलानं पाहिली आणि त्या मुलानं ती चिठ्ठी ज्या वेळेला वाचू लागला, ते मुलानं चिठ्ठी पाहिली. चिठ्ठी अशी होती, तुम्हाला वाचून दाखवते. चिठ्ठी काढल्याच्या नंतर तो मुलगा वाचू लागला. आईनं लिहिलेलं होतं, बाळा तुझ्यासाठी चिठ्ठी लिहून ठेवली आहे, तुझ्याकडे राग म्हणून नाही, त्रास म्हणून नाही, तुझा तिरस्कार म्हणून नाही, पण एक मन कुठंतरी हलकं करावं म्हणून शब्द रूपात तुझ्याजवळ मन रिकामं करते. बाळा यशवंत हो, बाळा कीर्तिवंत हो, नामवंत हो, खूप पैसा कमव, खूप आनंदात राहा, अखंड माझे आशीर्वाद तुझ्या सोबत आहेत, असं आईनं लिहिलं. आणि त्याच्या पुढे सांगितलं, बाळा अरे ज्या वेळेला वृद्ध आश्रमात आले होते ना, माझं पूर्ण अंग भाजलेलं होतं, मला एक डोळाही नव्हता, अंग भाजलेलं होतं म्हणून वृद्ध आश्रमात सुद्धा लोक तिरस्कार करायचे. ज्या दिवशी तुझे मित्र तुला भेटण्यासाठी आले होते ना घरी, त्या दिवशी त्या मित्राला पाणी घेऊन मी आलेले होते. मित्राला पाणी देण्यासाठी आले आणि मला पाणी घेऊन येताना तुझ्या बायकोनं पाहिलं. किचन मध्ये आल्याच्या नंतर माझी सून तुझी बायको एवढी जोरात बोलली की त्यांचे महत्वाचे पाहुणे आले असतील, महत्वाचे मित्र असतील, तुमचं असं भाजलेलं अंग पाहून तुम्ही कशाला घाई करायची, मी होते ना पाणी देण्यासाठी, तुम्ही कशाला गडबड करायची, तुम्ही कशाला गेल्या. खूप बोलली रे. नाही मनाला ते सहन झालं, तिथून निघाले. तुला सांगितलं मला वृद्ध आश्रमात सोड. वाटलं होतं पेटी भरत असताना तरी रात्रीच्या वेळेला माझ्यासोबत बसून तू सगळ्यांच्या सोबत बसून जेवण केलं, वाटलं होतं विषय काढशील, काहीतरी बोलशील, माझं मन रिकामं करशील, एकदा तरी मला आई म्हणून आवाज देशील. कान आतुरलेले होते, पण नाही शब्द बोललास तू, शब्द बोलला नाहीस. शेवटी दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेला तू ड्रायव्हरकडे चावी दिली गाडीची मोठ्या आणि त्याला सांगितलं आई म्हणते त्या ठिकाणी तिला नेऊन सोड. मी ऐकलं होतं रे बाळा. तिथून निघून आले. इथे आल्याच्या नंतर सुद्धा माझं अंग भाजलेलं, डोळा नाही म्हणून लोक तिरस्कार करायचे. जेवताना सुद्धा माझ्याकडे व्यवस्थित पाहत नव्हते म्हणून माझं ताट घेऊन कुठेतरी एका कोपऱ्यात बसून जेवण करायचे. हरिपाठ चालू झाला, भजन असेल त्यावेळेला लोकांच्या मध्ये नव्हतं बसता येत मला, माझीच मला लाज वाटायची, बाजूला जाऊन बसले होते. लोक माझा तिरस्कार करू लागले. मग ठरवलं स्वतःच आयुष्य संपवायचं. अरे वृद्धाश्रमात आले होते तुझे वडील, तू लहान असतानाच निघून गेले. तुझे वडील मला सोडून निघून गेले. बालपणीच मी विधवा झाले. घरच्या सासू सासऱ्यांनी, आई वडिलांनी ज्या वेळेला तुझ्या आई वडिलांनी फार त्रास देण्याचा प्रयत्न केला रे, तुझ्या बापाच्या आई वडिलांनी त्रास दिला मला, सासू सासऱ्यांनी फार त्रास दिला, पण तो त्रास सहन करत ज्या वेळेला दोन महिन्याच्या नंतर समजलं की दोन महिन्याचा मुलगा तुमच्या पोटात वाढतोय, त्रास दिला ते लोकांनी तुला मारण्यासाठी, पण तो त्रास सहन करत तुझ्या मामाच्या घरी जाऊन राहिले. मामाच्या घरी जाऊन राहिले. काही कालांतराच्या नंतर त्याच तुझ्या आजी आजोबांनी दोन एकर जमीन वाटून दिली. लहानाचा मोठा तुला करत दोन एकर जमिनीमध्ये झोपडी बांधली, कुडाचं सप्पर तयार केलं आणि त्या कुडाच्या झोपडीमध्ये रोज दिवसभर काम करायचे. शेती कधी कधी खुरपायचे, कांदे खुरपायचे, ऊस खुरपायचे, कधी कधी सरकी खुरपायचे. सगळं काम करत असताना एक दिवस कामामध्ये मी कांदे खुरपत होते, पण खुरपता खुरपता लक्ष गेलं, काय कुणास ठाऊक काय घडलं आणि झोपडीला आग लागली. दोन मिडीला एक साडी बांधून त्या झोपडीत तुला त्या झोळीत टाकलेलं होतं बाळा. सगळे लोक धावत पळत आले, कोणी पाणी टाकतंय, कोणी काय टाकतंय, पण एवढ्या आगीमध्ये माझ्या लक्षात आलं माझा काळजाचा तुकडा आतमध्ये. एकाही क्षणाचा विलंब न करता, अजिबात मागे पुढे न पाहता एका मिनिटात आतमध्ये उडी मारली आणि त्या आगीमध्ये तुला छातीला कवटाळून घेतलं, तुला पाळण्यातून झोळीतून बाजूला काढलं. बाळा जेव्हा निघाले ना, अरे असा आगीचा भडका झाला आणि एक मोठी मेड खाली पडली. त्या मेडीमधला खिळा माझ्या डोळ्यात रुतला, पूर्ण अंग भाजला गेलं, पण सुखरूप तुला बाहेर काढलं.
बाळा तुझं सांभाळ करत होते, तुझा सांभाळ लहानपणापासून मोठा केला तुला. वृद्ध आश्रमात आले होते, पण ज्या वेळेला सून बोलली तू एक शब्दही नाही विचारला. कधीतरी मला भेटण्यासाठी येशील असं वाटलं होतं. अरे कसल्याच पैशाची कोणत्याच गोष्टीची अपेक्षा नव्हती. एकदा तू येऊन मला आई म्हणून आवाज द्यावा, बस एवढीच अपेक्षा होती. माझं दुःख विचारून घ्यावं. वृद्धाश्रमात सुद्धा झोपण्याचा प्रयत्न करायचे. अरे एक एक झोपीची गोळी खाल्ली तरी झोप येत नव्हती. दोन झोपीच्या गोळ्या खायचे पण तरी झोप लागत नव्हती. पण लोक सगळे तिरस्कार करू लागले. मी माझ्याच जगण्याला कंटाळून गेले होते. मला ते दुःख, तो त्रास, लोकांची वाईट दृष्टी, वाईट नजर, माझी केलेली अवहेलना नाही पाहावली गेली. नाही म्हण राहावलं. ज्या दोन दोन गोळ्या खाऊनही झोप येत नव्हती, निर्णय घेतला, विचार केला, बाळा तुला आदेश दुःख नाही सांगत तुला, फक्त मला झालेल्या वेदना सांगते, मन तुझ्या समोर मांडते. ज्या वेळेला विचार केला, वृद्धाश्रमात सुद्धा लोक तिरस्कार करू लागले. माझ्या जगण्याला मी कंटाळून गेले. ज्या झोपीच्या गोळ्या माझ्याकडे होत्या ना, ठरवलं एक गोळी खाऊनही रात्रभर निवांत झोपू शकत नाही, लोक त्रास देतायत, कायमच झोपायचं ठरवलं. म्हणून एक दिवस रात्रीच्या वेळेला सगळ्या झोपेच्या गोळ्या एकदाच खाल्ल्या आणि कायमच निवांत झोपण्याचं ठरवलं. आज ती माता झोपेच्या गोळ्या खाऊन निवांत झोपलेली होती. अशी झोपलेली होती, अशी झोपलेली होती की त्या झोपेतून तिला या जगातलं कोणीच उठू शकत नव्हतं. त्या मुलानं जेव्हा त्या आईच्या वेदना वाचल्या ना, जसा ढोरानं मोठ्यानं हंबरडा फोडावा, जनावरासारखा हंबरडा फोडून मोठ्या मोठ्यानं धाई मोकलून रडू लागलाय. धाई मोकलून तो मुलगा रडतोय, पण रडण्याशिवाय दुसरा पर्याय त्या मुलाकडे काहीच उरलेला नव्हता. आईला माफी मागितली. मी कायम सांगत असते पहा, आई वडिलाचा तिरस्कार करण्यापेक्षा जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. निघून गेल्याच्या नंतर किती लाखाचं पुण्यस्मरण केलं आणि किती लोक जीव घातले उपयोग नाही होणार. खऱ्या अर्थानं पुण्यस्मरण करण्यापेक्षा सुद्धा सगळ्या लोकांना आव्हान आहे, आई वडील जिवंत आहोत तोपर्यंत तिचा वाढदिवस मात्र नक्की करा. ज्या दिवशी तुमची आई जिवंत आहे, इथून पाठीमागे तरी कोणाच्या खऱ्या तारखा आहेत, पण ज्या आई वडिलाचा ज्या दिवशी तुम्ही दहा हजार असतील, पाच हजार असतील, दोनशे असतील, हजार, दीड हजार, दोन हजार लोक असतील, एक खुर्ची टाका तिला, नाही पाच दहा हजाराची पण दीड दोन हजाराची जरी साडी आणून दिली ना, आणि त्या दिवशी सुनबाईनं स्वतःच्या मुलानं नातवंडाच्या समोर जर त्या आईला जर ओवाळलं ना, सगळ्यात मोठा आशीर्वाद जेवढ्या अंतकरणातून ती आईच्या नगल तेवढा आशीर्वाद तुम्हाला जगात दुसरं कोणी देऊ शकत नाही. पुण्यस्मरणाला तुम्ही दहा लाख घाला, तुम्ही वीस लाख घाला, उपयोग नाही होणार. किती लोक जमा करा तुम्ही, पण त्यांचा आत्मा जर शांत होऊन गेलेला नसेल तर पुण्यस्मरण सुद्धा किती लाखाचं करून उपयोग नाही. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत सेवा केली पाहिजे, निघून गेल्याच्या नंतर उपयोग नाही.